Mahasurya हा Marathi ऐतिहासिक चित्रपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणापासून ते मॅट्रिकपर्यंतच्या शालेय जीवनातील संघर्षावर आधारित आहे. या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक व गीतकार देविदास धर्मा गायकवाड हे आहेत, तर सहदिग्दर्शक गौतम गायकवाड आहेत. तसेच संगीत दिग्दर्शक आनंद भालेराव व शिवाजी बनसोडे, तर छायाचित्रण व संकलन एजाज शेख. तसेच या चित्रपटातील प्रमुख कलाकार संतोष साळुंखे, Vasundhara Sharma, विश्वजित सरवदे, ओम व्यंकटेश विडप, अभिषेक, सार्थक गायकवाड, सिद्धांत गायकवाड, प्रथमेश गुत्तरगी, राजू पाटील, प्रमोद कसबे, जवाहर मोरे, शशिकांत मल्लाडे, हनुमंत मोतीबाणे, अनिल अंकुशराव, रामजी गायकवाड, ज्योतिबा चव्हाण, माधव, सिध्दाराम, अशोक चलवदे, इरफान, प्रमिला, राजू दावणे, अम्रपाली, संबोधी, नंदिनी, काजल, माधुरी, साक्षी या कलाकारांचा समावेश असून या चित्रपटाचे सबकुच चित्रीकरण हे Solapur जिल्ह्यातच झाले असून यातील सबकुच कलाकारही स्थानिकच असून यासंबंधी अधिक माहिती Vasundhara Sharma यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील Mahasurya हा चित्रपट दिनांक 12 एप्रिल रोजी भागवत चित्रमंदिर येथे संध्याकाळी 6 वाजता रिलीज होणार आहे. आणि हा चित्रपट केलेला आहे सिंधू धर्मा प्रोडक्शन्स यांनी. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत देविदास गायकवाड, ज्यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे, जे या चित्रपटाचे निर्माते आहेत, ज्यांनी या चित्रपटाचं संवाद लेखन केलेलं आहे, गीत लेखन केलेलं आहे. या चित्रपटाला संगीत दिलेलं आहे आनंद शिवाजी या दोघांनी. आणि या चित्रपटातील गाणी अत्यंत मधुर आवाजामध्ये गायलेली आहेत साक्षी देवस्थळी हिनी. आणि या चित्रपटाचं कॅमेरामन जे आहेत, म्हणजे पूर्ण चित्रपटाचं एडिटिंग असेल, डबिंग असेल, हे सगळ्यात महत्त्वाची संकलनाची जी बाजू आहे ती ज्यांनी पार पाडलेली आहे ते कॅमेरामन एजाज शेख सर आहेत. या चित्रपटामध्ये रामजीची भूमिका पार पाडलेली आहे संतोष साळुंके यांनी आणि बाबासाहेबांच्या भूमिकेमध्ये आहेत ओम विडप. त्याचप्रमाणे लहान म्हणजे लहान बाबासाहेबांच्या आणि मोठ्या बाबासाहेबांच्या भूमिकेमध्ये आहेत विश्वजित सरवदे. आणि सगळ्यात लहान जे आहेत म्हणजे बालपणापासून दाखवलेले आहेत तर त्याच्यामध्ये सिद्धांत गायकवाड आहे आणि सार्थक गायकवाड ह्या दोघांनी या भूमिका बजावलेल्या आहेत. तसेच या चित्रपटामध्ये माझी Vasundhara Sharma यांची मीरा आत्याची भूमिका मी साकार केलेली आहे. त्याचप्रमाणे भीमाईची भूमिका रेणुका गायकवाड हिने साकार केलेली आहे. सर्व स्थानिक कलावंतांना घेऊन साकार केलेला हा चित्रपट आहे. त्याला आपल्या प्रेक्षकांचं आणि सोलापूरकरांच्या प्रेमाची आणि प्रतिसादाची खूप मोठी अपेक्षा आहे. आणि म्हणून सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की आपण 12 एप्रिलपासून भागवत चित्र मंदिरमध्ये संध्याकाळी 6 वाजता रिलीज होणाऱ्या या चित्रपटाला नक्की भेट द्या, आमचा चित्रपट बघा आणि अभिमानाने गुणगुणत घरी जावा.
की बाबांशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही.
सदर चित्रपट हा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त 12 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता भागवत चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित होत आहे.